नमस्कार मित्रांनो, Vipa ch MajGharमध्ये आपलं स्वागत आहे. मी विपश्यना म्हणजेच आपल्या सर्वांची लाडकी विपा आज बनवणार आहे इन्स्टंटवाले आप्पे. ज्यांच्याकडे आप्पे पात्रे नसेल त्यांनी आपण जे फोडणी देतो त्या कडल्यामध्ये मिनी स्पंज डोसा बनवला तरीसुद्धा चालेल. आप्पे पात्रे नाही म्हणून आप्पे बनवायचे नाही असं नाही, कारण आपण हे खूप पटकन अर्ध्या तासात बनवणार आहोत हे आप्पे. चला बघूया त्याच्यासाठी लागणारं साहित्य. सर्वप्रथम मी ह्याच्यात घेतलेला आहे 1 वाटी रवा, अर्धी वाटी दही घेतलेला आहे, 2 चमचे उडदाची डाळ घेतलेली आहे, 2 कांदे घेतलेले आहेत, 1 कढीपत्त्याची कांडी घेतलेली आहे आणि 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. आपल्याला कांदे आणि मिरची ही कापून घ्यायची आहे, छान छोट्या पद्धतीत कापून घ्यायची आहे. आता आपण रवा भिजत ठेवूयात. 15 मिनिटाकरता रवा भिजत ठेवायला लागतो. 1 वाटी रवा घेतला होता तो आपण भिजत ठेवणार आहे आणि अर्धी वाटी दही मिक्स करून त्याच्यामध्ये आपण ॲटलिस्ट 15 मिनिट्स तरी आपण हे भिजत ठेवायचं आहे. पूर्ण छान मिक्स करायचं आणि हे आपण भिजत ठेवायचं. तर थोडंसं पाणी घालून आपण हे छान मिक्स करणार आहोत. नंतरून सुद्धा आपल्याला थोडं पाणी त्याच्यामध्ये ॲड करायला लागतं, कारण हा रवा जो असतो तो फुगतो. कोणताही रवा घेतला तरी चालेल, मोठा रवा छोटा रवा कोणताही रवा घेतला तरी चालेल, कारण आपण तो मिक्सरमध्ये नंतरून काढून घेणार आहोत. सो कोणताही आपल्याकडे जो घरी रवा असेल तो आपण घ्यायचा आहे. आता आपण हा भिजत ठेवणार आहे. चला पुढे बघूयात आपण ह्याच्या फोडणीची तयारी. त्याच्यासाठी मी फोडणीचं कडलं गॅसवर ठेवलेलं आहे. ते तापल्यानंतरून आपण त्याच्यामध्ये तेल टाकणार आहोत. पहिलं तापलं की नाही आपण ते चेक करूयात. तर कडलं तापलेलं आहे, आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकूयात. 2 चमचे तेल टाकलेलं आहे मी ह्याच्यामध्ये. आता मोहरी, 1 चमचा मोहरी, जिरं, त्याच्यामध्ये आपण कापलेली मिरची टाकायची आहे. मिरची, आम्ही कढीपत्ता पण कापून घेतलेला आहे, कारण आपल्याला हे त्या सारणामध्ये आपण जे बॅटर बनवलेलं आहे त्याच्यामध्ये टाकायचे. सो मी कापून घेतलेला आहे कढीपत्तासुद्धा. आणि ही उडदाची डाळ मी त्याच्यामध्ये टाकलेली आहे. उडदाची डाळ तेलामध्ये छान परतून घ्यायची, म्हणजे आपल्याला ते आप्यामध्ये असं कच्चं लागणार नाही, म्हणून तेलामध्ये उडदाची डाळ छान परतून घ्यायची. थोडंसं लो फ्लेमवरती आपण ती त्याला परतून घेणार आहे. मीठ टाकते मी इथे. मीठ मी ह्या फोडणीमध्येच टाकते, नंतरून आपण बॅटरमध्ये मग मीठ टाकलं नाही तरीसुद्धा चालणार आहे, म्हणून मी फोडणीमध्येच मीठ टाकून घेते आहे. आता हे छान परतलं की आपण त्या बॅटरमध्ये मिक्स करणार आहोत फोडणी. आता रवा भिजलेला आहे, बघा कसा छान फुगला आहे हा रवा. आता हा छान फुगलेला रवा आपण मिक्सरमध्ये काढून घेणार आहोत. थोडंसं पाणी ॲड करून आपण त्याला मिक्सरमधनं मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला हवी तशी कन्सिस्टन्सी घ्यायची. मी आता मिक्सरमधनं करून घेतलेला आहे. बघा अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे मी. खूप पातळही ठेवायचं नाही आणि खूप घट्टही ठेवायचं नाही आपल्याला ते. तर आपण ते बोलमध्ये घेते मी. आपण सगळ्या गोष्टी मिक्स करून घेणार आहोत, म्हणून मग मी एका बोलमध्ये ते मी घेते. आता आपण ह्याच्यामध्ये आपण घेतलेली फोडणी पण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. हे बघा ह्या पद्धतीत आपली फोडणी झालेली आहे. डाळ पण खूप छान परतलेली आहे, बिलकुल आपण कच्ची ठेवलेली नाही आहे. लो फ्लेमवर करायचं म्हणजे फोडणी पण जळत नाही आणि डाळ पण छान शिजून निघते. तर ते छान मिक्स करून घ्यायचं आपण. एक वाटी जरी रवा घेतला तरी भरपूर आप्पे होतात, 4 लोकांना पुरतील एवढे तर आरामात होतात. ह्याच्यामध्ये मी कांदा टाकलेला आहे. कांदा आपण आप्पे बनवायच्या आधीच टाकायचा, खूप आधी टाकला तर मग त्याला पाणी सुटतं, म्हणून आप्पे बनवायच्या आधीच आपण त्याच्यामध्ये मिक्स करायचा. आता ह्याच्यामध्ये मी घालतीये अर्धा चमचा सोडा. हा पण आप्पे बनवायच्या आधीच टाकायचा, खूप आधी टाकायचा नाही. आता तो छान मिक्स करून घ्यायचा आणि आपण बनवायला घेऊयात पहिल्यांदी मिनी स्पंज डोसा. त्याच्यासाठी मी तुम्हाला जसं म्हटलं कडलं घ्यायचं, ज्याच्यात आपण फोडणी टाकतो त्याच्यामध्ये खूप छान मिनी स्पंज डोसा होतो. आप्पे पात्र नसेल तरीसुद्धा आपण हे रेसिपी स्किप करायची नाही. ह्याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे, तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आता दोनच चमचे त्याच्यामध्ये, कारण ते फुगतं, सो दोनच चमचे त्याच्यामध्ये मी आपलं बॅटर टाकलेलं आहे. ज्यांना तूप टाकायचे ते तूप पण टाकू शकतात. त्याच्यामध्ये आधी आपण टाकायच्या आधी बॅटर, हे अगदी 2च मिनिटात होऊन जातो. आता मी ह्याला पलटी मारतीये.
तुम्ही बघू शकता किती छान झालेला आहे. दोनदाच पलटी मारायचं त्याला, एकदा एका साईडने एका दुसऱ्या साईडने, दुसऱ्या साईडने पण खूप छान झालेला आहे. आता आपण ह्याला काढून घेणार आहोत. अगदी 2च मिनिटात होऊन जातो, खूप त्याला शिजायची पण गरज नाही, लगेच फुगतो आणि लगेच होतो. या पद्धतीत बघा आपला एक मिनी स्पंज डोसा तयार पण झालेला आहे. आता आपण घेणार आहोत आप्पे करायला. आप्पे एकसाथ खूप होऊन जातात, त्याच्यात जास्ती कष्ट पण लागत नाही. प्रत्येक ह्याच्यात आपण आता तेल टाकून घेणार आहोत. ज्यांना तूप टाकायचे ते तूप पण टाकू शकता, बटर टाकायचं ते बटर पण टाकू शकता आपल्या चॉईसनुसार. प्रत्येक ह्याच्यात एक एक चमचा बॅटर टाकायचं. ते टाकून झाल्यानंतरून पहिल्यांदा लो फ्लेमवर ठेवायचं, नाहीतर मग तेल थोडं जास्ती तापू शकतं म्हणून. आप्पे पण खूप पटकन होऊन जातात आणि खूप पटकन खूप सारे होऊन जातात. पण काहींकडे आप्पे पात्र नसतं म्हणून मग आपण सबस्टिट्यूट ऑप्शन काढलेलाच आहे. बघा आपण टाकता टाकता कितीतरी आप्पे तयार पण व्हायला लागलेले आहेत. अर्धा मिनिटच झाकून ठेवायचं, जास्ती झाकून ठेवायची पण गरज नाही. बघा लगेच तयार पण झालेले आहेत आपले आप्पे. ह्याला पण दोनच पलटी मारायला लागते, एकदा खालून एकदा वरून. एवढी पलटी मारली की आप्पे तयार पण होऊन जातात. इतका पटकन होतो हा नाश्ता. तुम्ही सॅटर्डे संडेला नक्की हा ट्राय करू शकता. बघा आप्पे तयार पण झालेले आहेत आपले. आता आपण ते प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. बघा एकसाथ किती एका माणसाचे आप्पे तर तयार पण होऊन जातात. ते चटणीबरोबर तर आपण खाऊ शकतो, सांबारबरोबर पण खाऊ शकतो. अशा पद्धतीत एवढे छान आप्पे तयार झालेले आहेत. आणि या ठिकाणी मिनी स्पंज डोसा पण बघू शकता तुम्ही, एकदम मऊसूद होतात. बघ किती छान मऊ झालेला आहे आणि तो आपण चटणीबरोबर खाऊ शकतो. बघा अशाच प्रकारे नवीन नवीन रेसिपीच्या व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.